नमस्कार प्रिय व्यापारी, तुझ्याबरोबर GURU.Markets. चला कंपनीसाठी सारांश डेटासह प्रारंभ करूया. चला प्रत्येक निर्देशकाकडे थोडे अधिक तपशीलवार पाहू. आवश्यक असल्यास आपण थांबवू शकता. आम्ही तुम्हाला विचाराधीन कॉर्पोरेशनच्या प्रत्येक इंडिकेटरवर बारकाईने लक्ष देण्यासाठी आमंत्रित करतो. आता आपण कॉर्पोरेशनच्या मुख्य मूलभूत निर्देशकांची तुलना करू. AdvanSix Inc ticker A S I X. दहा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित पुनरावलोकन. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ AdvanSix Inc उपवर्गातील आहे. केमिस्ट्री सत्तावन्न कंपन्या विश्लेषणात भाग घेतात. हे खूप प्रातिनिधिक आहे. ऑर्डरवरील उपायांसाठी या व्हिडिओचा शेवट पहा. कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. दहा पैकी आठ गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक नऊ गुण आहे. जर तुम्ही व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या बाजारपेठेत आम्ही लक्षात घेऊ शकतो की एकूण बाजारासाठी सरासरी रेटिंग एक पूर्णांक नऊ पॉइंट्स आहे. आठ गुणांच्या विरुद्ध AdvanSix Inc कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे. AdvanSix Inc आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू. AdvanSix Inc उणे चोवीस पूर्णांक पाच टक्के बदल दर्शविला. बारा पूर्णांक एक टक्के वजा उपवर्गासाठी किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु आपण ही वस्तुस्थिती लक्षात ठेवली पाहिजे. कंपनीचे बाजार भांडवल AdvanSix Inc शून्य डॉलर छप्पन्न सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल चारशे एकोणसत्तर डॉलर अब्ज आहे. AdvanSix Inc शून्य पूर्णांक एक दोन टक्के वाटा आहे आणि उपवर्गातील अतिशय लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल शून्य डॉलर सत्याहत्तर सेंट अब्ज अंदाजे आहे. एकशे एक्क्याण्णव डॉलर अब्ज उपवर्गाच्या ताळेबंद भांडवलासह. AdvanSix Inc शून्य पूर्णांक चार शून्य चार टक्के वाटा आहे. एक्सचेंज आणि बुक व्हॅल्यूद्वारे व्यापलेल्या शेअर्सची तुलना केल्यावर आपण पुढील गोष्टी पाहू. शेअर AdvanSix Inc उपवर्गात बाजार भांडवल शून्य पूर्णांक एक दोन टक्के आहे.
पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक चार शून्य चार टक्के आहे. स्टॉक मार्केट कॅपिटलायझेशनच्या हिश्श्यापेक्षा हे दोनशे सदतीस टक्के जास्त आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील वाटा आणि शिल्लक भांडवलीकरणाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. विश्लेषित संस्थेच्या कर्जाची रक्कम पॉइंट तीन चार आठ अब्ज इतकी आहे. बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनची आर्थिक दायित्वे भांडवलाच्या पंचेचाळीस पूर्णांक दोन टक्के. कंपनीच्या कर्ज पातळीवर आधारित स्कोअर चांगला एक पॉइंट. कंपनीची किंमत ते कमाईचे गुणोत्तर बारा पूर्णांक आठ आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी सदतीस पूर्णांक नऊ सह हे उपवर्गापेक्षा सहासष्ट टक्के कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत त्याच्या नफ्यासाठी बाजार मूल्याचे मूल्यांकन खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा चव्वेचाळीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यात भविष्यातील कमाई सत्तर डॉलर दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे आणि हे आताच्या तुलनेत एकोणसाठ पूर्णांक एक टक्के अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल शिल्लक शून्य पूर्णांक चार आहे. उपश्रेणीसाठी सरासरी एक पूर्णांक सहा आहे आणि हे उपवर्गाच्या सरासरीपेक्षा पंचाहत्तर टक्के कमी आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत त्याच्या कमाई निर्देशकाच्या विनिमय मूल्याचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल एक हजार पाचशे वीस डॉलर दशलक्ष होता. येत्या बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल दोन हजार चारशे वीस डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. हे सध्याच्या तुलनेत एकोणसाठ टक्के अधिक आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. विक्री मार्जिन दोन पूर्णांक नऊ टक्के आहे, उपवर्गासाठी सरासरी चार पूर्णांक दोन टक्के. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एक पूर्णांक दोन टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा शून्य पूर्णांक तीन सात नऊ टक्के आहे, जे बाजार भांडवलाच्या हिश्श्यापेक्षा दोनशे सोळा टक्के जास्त आहे. आणि ही वस्तुस्थिती कंपनीच्या बाजारभावातील असमतोल दर्शवते. AdvanSix Inc कदाचित कमी लेखण्याच्या दिशेने. संस्थेच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम तीनशे एकोणनव्वद हजार डॉलर्स इतकी आहे, तर उपश्रेणीमध्ये एक हजार दोनशे सव्वीस हजार डॉलर्स.
उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक अडुसष्ट पूर्णांक तीन टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कंपनी कर्मचारी नफ्याची रक्कम तीस पूर्णांक चार हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरीसह बत्तीस पूर्णांक चार हजार डॉलर्स आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक सहा टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल एक हजार सत्तेचाळीस डॉलर हजार आहे. उपश्रेणीनुसार सातशे अठ्ठ्याहत्तर हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक पस्तीस टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कमाईचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्रीसाठी शेअर्स एक पूर्णांक चार टक्के आहे. उपश्रेणी सरासरी दोन पूर्णांक तीन टक्के. हे संभाव्य शॉर्ट स्क्वीजचे मूल्यांकन आहे. सूचक चौदा कंपनीसाठी अडतीस टक्के पातळी दर्शवते. AdvanSix Inc. उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे त्रेचाळीस टक्के आहे. तांत्रिकदृष्ट्या उपश्रेणी सिक्युरिटीजचे मूल्य कंपनीच्या समभागांप्रमाणेच केले जाते. AdvanSix Inc. कंपनीच्या शेअर्सचे सध्याचे मूल्य अंदाजे पॉइंट एक आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे बत्तीस डॉलर नव्याण्णव सेंट आहे. सध्याच्या अंदाजाची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे छप्पन्न टक्के आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये या हंगामात स्टॉक व्हॅल्युएशन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे जाहीरपणे घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि विनामूल्य आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून AdvanSix Inc. माहिती प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. एकवीस डॉलर अकरा सेंटची किंमत वाढवण्यासाठी ऑर्डर उघडा. कंपनीचे मूल्यांकन खूप जास्त आहे. या वस्तुस्थितीमुळे हा करार उघडण्यात आला. कंपनीचे मूल्यांकन मूल्यमापन दृष्टिकोन वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक टेक प्रॉफिट तेवीस पूर्णांक सहा दोन वर सेट केला आहे.
स्टॉप लॉस अठरा पूर्णांक सहा वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर दहा मे दोन हजार पंचवीस रोजीच्या सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर स्वतंत्रपणे बंद होईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या कामकाजाच्या दिवशी टिकर पी सी टी शिल्लक विक्री ऑर्डर होईल. या चॅनेलवर शिल्लक व्यवहारावरील व्हिडिओ असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. ऑर्डरपैकी एक बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन उलट क्रम आपोआप बंद होतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.